नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, केंद्र सरकार आणि राज्य सरकार हे नेहमी शेतकऱ्यांसाठी, सामान्य नागरिकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, सर्वांसाठी काही ना काही नवीन योजनांची घोषणा करत असतात आणि त्या योजनांच्या माध्यमातून नागरिकांना, शेतकऱ्यांना हा फायदा देतात. मित्रांनो, अशातच आता राज्य सरकारने म्हणजेच राज्य सरकारचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील नागरिकांसाठी एक मोठी घोषणा केलेली आहे. त्या घोषणेमुळे लाभार्थ्यांना खूप मोठा फायदा होणार आहे. परंतु हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे की ती योजना कोणती आहे, कशा प्रकारे या योजनाचा फायदा घेता येणार आहे आणि कोणकोणते नागरिक या योजनेसाठी पात्र ठरणार आहेत, हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. अर्ध्यावरती सोडून गेलात तर या योजनेपासून तुम्ही वंचित देखील राहू शकता. त्यामुळे पुन्हा विनंती करतो की हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला, ही सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, ग्रामीण भारताच्या खऱ्या अर्थाने चेहरा मोहरा बदलणाऱ्या प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून लाभार्थ्यांना पक्के घरे बांधून देण्याचा देशात महाराष्ट्र शासन प्रथमावर आहे. नुकतेच पार पडलेल्या राज्याच्या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या योजनेत राज्य सरकार 50,000 रुपयांचे वाढीव अनुदान देणार असल्याची घोषणा केली आहे. राज्य सरकारने या योजनेअंतर्गत 2024 आणि 25 या आर्थिक वर्षासाठी 18,38,000 घरकुलांना मंजुरी दिली आहे. परिणामी लाखो लाभार्थ्यांना याचा लाभ होणार आहे. वाढीव अनुदानामुळे राज्य सरकारच्या तिजोरीवर 9,190 कोटी रुपयांचा भार पडणार आहे. राज्यात प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 1 अंतर्गत गेल्या 7 वर्षात 13,57,564 उद्दिष्ट होते. त्या तुलनेत 2024 आणि 25मध्ये टप्पा 2साठी राज्याला 20 लाखांचे उद्दिष्ट आहे. हे म्हणजे विशेष. प्रधानमंत्री आवास योजना ही केंद्र सरकारची योजना असून 60 ते 40 प्रमाणात केंद्र राज्य सरकारच्या सहाय्याने ही योजना देशभरात 2016पासून राबविण्यात आहे. या गेल्या 5 वर्षापासून अनुदानात वाढ झाली नव्हती. विरोधकही हाच मुद्दा उचलून धरत असताना केंद्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी योजनेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरकारने घेतलेला निर्णय इतर राज्यासाठी मार्गदर्शक तसेच लाभार्थ्यांना दिलासा देणारा ठरणार असल्याची चर्चा आहे. 2024 आणि 25मध्ये या योजनेच्या माध्यमातून राज्य सरकारने 20 लाख घरकुलांचे उद्दिष्ट ठेवले. यापैकी 18,38,000 घरकुलांना मंजुरी देऊन मंजूर घरकुलांपैकी 14,71,000 लाभार्थ्यांना पहिल्या हप्त्यासाठी 2,200 कोटी रुपये वितरितसुद्धा करण्यात आले आहेत. या व्यतिरिक्त राज्य सरकार घरकुल लाभार्थ्यांच्या सुविधेसाठी पक्के बांधकाम झालेल्या घरकुलांवर सौर ऊर्जा संच बसविणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. ग्रामीण भागात राहणाऱ्या देशवासियांच्या जीवनमानात बदल करण्यासाठी बेघरांना पक्क्या घरांमध्ये वास्तव करता यावे या हेतूने भारत सरकारने जानेवारी 1900 96मध्ये इंदिरा आवास योजना कार्यक्रम हाती घेतला होता. मात्र यात अनेक त्रुट्या असल्याचे लक्षात आल्याने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात 1 एप्रिल 2016मध्ये याचे पुनर्गठन करून प्रधानमंत्री आवास योजना असे नामकरण करण्यात आले आहे. याचसोबत 2024पर्यंत देशातील प्रत्येक बेघरांना पक्के घर देण्याचे ध्येय ठरविण्यात आले. जागेसाठी सुद्धा मिळते अनुदान. मित्रांनो, ज्यांच्याकडे जागा नसेल, ते सरकारी जागेमध्ये किंवा अतिक्रमण करून राहत असतील, त्यांच्यासाठी सुद्धा अनुदान आता सरकारने घोषित केलेलं आहे. येथील 18,38,000 घरकुलांना मंजुरीसह 14,71,000 लाभार्थ्यांना पहिल्या हप्त्यासाठी 2200 कोटी रुपये वितरित करण्यात आले. मंजूर झालेल्या लाभार्थ्यांकडे स्वमालकीची जागा नसल्यास पंडित दीनदयाल उपाध्याय जागा खरेदी आर्थिक सहाय्य योजनेअंतर्गत 500 चौरस फूट जागेसाठी प्रति लाभार्थी 1 लाख अनुदान उपलब्ध करून देण्यात येत आहे. पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून घरकुलासाठी मिळत असलेले 1,30,000 रुपयांचे अनुदान आजच्या महागाईच्या काळात तुटपुंजे ठरत आहे. परिणामी मिळत असलेल्या अनुदानात घराचे काम पूर्ण होऊ शकत नाही. त्यामुळे लाभार्थ्यांवर कर्जबाजारी होण्याची वेळ येत होती. मात्र मुख्यमंत्र्यांनी लाभार्थ्यांचे हित लक्षात घेता केलेली 50 हजारांच्या अनुदानाची घोषणा नक्कीच दिलासा देणारी आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता घरकुलाच्या योजनेच्या ज्या रकमेमध्ये जे आहे ते 50,000 रुपयांची राज्य सरकारने वाढ केलेली आहे आणि या वाढीमुळे नक्कीच लाभार्थ्यांना मोठा फायदा होईल, त्यांना त्यांचे घर चांगल्या पद्धतीने बांधता येईल. अपेक्षा करतो मित्रांनो की याची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ इतरांना शेअर करा. आपण परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये काही अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. धन्यवाद.